आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. नवीन वर्षात पेन्शन योजनेत होणार मोठा बदल, हे दोन नियम लागू होणार. जाणून घ्या नियमबद्दल माहिती माहिती एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळत राहील. नुकतेच केंद्र सरकारने पेन्शन घेण्यासाठी दोन महत्त्वाचे नियम जाहीर केले आहेत. हे नियम नियम एक जानेवारी दोन हजार पंचवीसपासून लागू मानले जातील. हे नियम पेन्शनधारकांसाठी खूप फायदेशीर ठरणार आहेत आणि ते त्यांचे जीवनही खूप सोपे होणार आहे. पेन्शन प्रणाली अधिक सोयीस्कर आणि वापरकर्ता अनुकूल बनवणे हा या नियमाचा मुख्य उद्देश आहे. ह्या नि नवीन नियमाद्वारे तुम्हाला तुमची पेन्शन मिळवण्यासाठी अधिक लवचिकता आणि सुविधा मिळतील. तसेच पेन्शन पेमेंट प्रक्रिया डिजिटल करून ती जलद आणि सुरक्षितही केली जाणार आहे. या बदलामुळे केवळ पेन्शनधारकांनाच फायदा होणार नाही, तर येथील पेन्शन वितरण प्रणालीवर अधिक चांगल्या पद्धतीने प्रभाव टाकण्यास सरकारला मदत होईल. युनिफाईड मिशन स्कीमबद्दल जाणून घ्या. ही पेन्शन योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीसपासून लागू होणार आहे. येथे विद्यमान पेन्शन नॅशनल पेन्शन सिस्टीमची जागा यू पी एस घेईल, ज्यामध्ये अनेक नवीन फीचर्स समावेश करण्यात आला आहे. पेन्शन न्यू रूल्स दोन हजार पंचवीस. पहिली महत्त्वाची नवीन पेन्शन योजना जी पैसे काढण्याची प्रक्रिया अधिक लवचिक बनवते, ती येथे संबंधित आहे. ह्या नवीन नियमामुळे देशाचा मिरर भागातून प्रत्येकजण सहज पेन्शन काढू शकणार आहे. ही सुविधा विशेषतः अशा पेन्शनधारकांसाठी फायदेशीर ठरणार आहे जे वारंवार प्रवास करतात आणि आपल्या कुटुंबासह वेगवेगळ्या शहरामध्ये राहतात. पेन्शनसाठी नवीन नियम आणि फायदे. पेन्शनच्या नवीन नियमाबद्दल बोलायचे झाल्यास पेन्शनधारक कोणत्याही बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शन काढू शकतील. पेन्शन खातेही एका शहरातून दुसऱ्या शहरात सहज ट्रान्सफर करता येते. डिजिटल पेन्शन पासबुकची सुविधाही इथे उपलब्ध असेल. पेन्शन पेमेंटची ऑनलाईन ट्रॅकिंग देखील इथे केले जाऊ शकते. बायोमॅट्रिक्सद्वारे सुरक्षित पेन्शन काढणे देखील इथे केले जाऊ शकते. याशिवाय फायद्याबद्दल बोलायचे झाले तर प्रवासादरम्यान पेन्शन काढणे सोपे होईल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत राहत असलात तरीही पेन्शन मिळण्याची सोय होईल. बँका बदलण्याच्या त्रासातून तुम्हाला दिलासा मिळेल आणि पेन्शन पेमेंटच्या विलंबाची समस्याही दूर होईल. फसवणुकीचा धोकाही कमी होईल. जर आपण दुसऱ्या नियमाबद्दल बोललो तर हा नि नियम पेन्शन प्रणाली पूर्णपणे डिजिटल करण्याशी संबंधित आहे. या नियमानुसार पेन्शनशी संबंधित सर्व प्रक्रिया ऑनलाईन असतील, ज्यामुळे पेपरवर्क कमी होईल आणि प्रक्रियेला गती मिळेल. युनिफाईड पेन्शन योजनेचे हे मुख्य फायदे आहेत.
जर आपण युनिफाईड पेन्शन योजनेच्या फायद्याबद्दल बोललो तर यू पी एस अंतर्गत इथे निश्चित रक्कम पेन्शनची हमी दिली जाते, ज्याचा बाजारातील चढउतारांचा अजिबात परिणाम होत नाही. या किमान पेन्शनची हमी किमान दहा हजार आहे. इथे मासिक पेन्शनची हमी दिली जाते, जे आर्थिक सुरक्षा देखील प्रदान करते. जर आपण कौटुंबिक सुरक्षेबद्दल बोललो तर त्याच्या मृत्यूनंतरही त्याच्या कुटुंबाला पेन्शन आणि पैसे मिळत राहतील. महागाई संरक्षण महागाईची रक्कम पेन्शनच्या रकमेशी जोडलेली असते, जी पेन्शनधारकाची क्रयशक्ती टिकवून ठेवण्यास मदत करते. अजूनही आपण नवीन असाल तर खालचं लाल बटन सबस्क्राईबचा त्याला टच करा. असेच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir चॅनलमार्फत आपल्याला सतत मिळत राहतील.